आज सकाळी सकाळीच मार्केटला गेलते मंडळी पालेभाजी आणायला आणि मेथीची जुडी तर 40 रुपयाला. भाजीला हात लावू का नको असं झालं होतं, तरी पण दोन जुड्या घेतल्या आणि घरी आणल्या आणि स्वच्छ साफ करून घेतल्या, धुवून घेतल्या. चला म्हटलं आता डबे दोन आहेत, काहीतरी जुगाड केलंच पाहिजे. मग कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये लसूण टाकून लसूण लाल झाला त्याच्यावरती लगेच मेथीची भाजी टाकली, मिरचीचा ठेचा टाकला, लसूण घातलेला, मीठ टाकलं आणि वाफेवर भाजी शिजून घेतली. नंतर मुगाची डाळ टाकली, शेंगदाण्याचा कूट टाकला, मस्त वाफेवर भाजी शिजून घेतली. बघू शकता एवढीशीच मेथीची भाजी झाली. नंतर आता ही पुरणार नाही आहे तर इकडे भेंडीची भाजी करून घेतली. मग मग मेथीची भाजी, भेंडीची भाजी आणि मऊ लुसलुशीत चपाती बनवली होती मंडळी. तर मंडळी 40 रुपयाला मेथीची जुडी होती. किती मेथीची भाजी महाग झाली ना तरी पण मी आठवड्यातून 2 वेळा मेथीची भाजी डब्याला देतच असते, किती महाग होऊ दे. तर तुमच्या इकडं कितीला मेथीची जुडी आहे ती कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.